बघा मित्रांनो, देव आमच्या बिल्डिंगवरनं दिसतोय. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं sahil Shelar ब्लॉगमध्ये. आणि रात्री 12 वाजता ब्लॉग चालू केला आहे, कारण की आम्ही चाललो आहे मढीला आणि पहिले चाललो शनि शिंगणापूर. बघा आता कुठे जातो. यो टेम्पो आहे, आवीची फॅमिली आहे, मामीसह वगैरे. मग दाखवतो पूर्ण फॅमिली कशी आहे, काय आहे. तर चला, फॅमिलीसोबत चाललो आपण बाहेर. 3 दिवस दर्शन आहे. ते आम्ही तिघंजण नाही, मामी बसले, रवीना पण आहे वरती. नंतर उजेडा दाखवू आपण नंतर. चला भेटूया पुढं. आता आपण निघतो इथून, 12:30पर्यंत निघायचंच आहे, 10 मिनिटात. बघा मित्रांनो, चला भेटूया पुढं मग आपण. आम्ही बघा मित्रांनो एवढे जण आहे. सेजल, ही निधी पादी, यो गांड्या आणि एक बाई झोपली. रवीना पण आहे इथं आणि वहिनी ती पण बाई झोपली. दोन बाईक पोरगी. निहार हे उतार. चला मित्रांनो, गावात निघालोय आता. मस्त की बैल बाजार आलोय, कारण की पनवेलकर येतात ना, त्याच्यामुळे थांबलोय आम्ही मित्रांनो. गाडी पण लावली आता इथून पनवेलकर येतील, त्यांना वेळ करू आपण, निघूया पुढं. चला मित्रांनो, आमचा महेंद्र भाई आलाय. परत दिवसात भेटलेत महेंद्र भाऊ. महेंद्र भाऊ आला आम्ही आपला. चला आता निघतो आम्ही आणि त्यांच्यासोबत मामी बी आहे, महेंद्रची आई आणि मामा पण आहे. चला आता जाऊया. मित्रांनो, आम्ही इकडं CNG फुल केली एकदम 720ची बसली आणि आमच्यासोबत निहार आलाय बसायला. चला आता निघूया इथून. मस्त फुल केली CNG. चला भेटू पुढं. तर मित्रांनो, आम्ही थांबलो चाय प्यायला मस्तपैकी माळशेज घाटाच्या खाली तर टेम्पलवर तिकडं असं चहा पितो. आई पण आहे.
नमस्कार, मी चाललोय मस्त श्री क्षेत्र मढीला. तर मस्त चहा घेतला, एक स्टॉप घेतलाय सकाळ सकाळ. तर डायरेक्ट आले पाट्यावर, डायरेक्ट थांबू, स्टॉप घेऊ. या चहा प्यायला तुम्ही, एकदम व्यवस्थित चाललोय.
चला मग आता आले पाटीला भेटू डायरेक्ट CNG भरायला. तर तो चहा पिऊन घेतो, भेटूया पुढं मग. मित्रांनो, सकाळ वगैरे झालेले आहे. आता ड्रायव्हिंगच करतो आम्ही. महेंद्र आलाय मागणं झोपून पुढं. हे बघा, कंटिन्यू ड्रायव्हिंग चालूच आहे. आता आम्ही चाललो पहिले शनी शिंगणापूरला. चला भेटू डायरेक्ट शनी शिंगणापूरला.
तर मित्रांनो, आम्ही पोहोचलोय मस्तपैकी शनी शिंगणापूरला.
चल.
हे पार्किंग वाले येतात मधील.
सरळ चल, सरळ चल, काही नाही, काही नाही.
चल, मस्त जाऊया.
असं मध्ये नाही राहायचं या उडवला बिडवला.
मुद्दाम मध्ये ते.
पोहोचलो मित्रांनो फायनली आम्ही शनिदेव शनी शिंगणापूरला. सॉरी मित्रांनो.
आम्ही आम्हाला आंघोळी.
चला मित्रांनो, आम्ही पोहोचलोय फायनली शनी शिंगणापूरला. टेम्पोतनं पण उतरतात. आवी गेले रूम बघायला, इकडे घेतलं रूम. इथे नाश्ता बिष्टा करू, दर्शन वगैरे करू, मग निघू आम्ही मढीला परत. चला, हे आमचा धोंड्या बघा, केस वगैरे. चला, भेटूया पुढं. तर मित्रांनो, आंघोळ वगैरे करून झाले आणि इकडं आरती चालू आहे शनिदेवाची मस्त की 12 वाजता. हे बघा, मंदिर परिसर इकडंच आहे, पूर्ण मंदिर आहे ह्यो. चला, आता आपण पण दर्शनाला जायचं आहे. अभि आणि महेंद्र रेडे.
हाय, नमस्कार.
आरती भेटली असता आपण गेलो.
गेलो असतं, भेटले असतं, पण आम्ही आता आंघोळ केली, आता आम्हाला जरा फ्रेश व्हायचं अजून. मग आम्ही जाऊ आता दर्शनाला.
चला मग आता जाऊया नंतर दर्शनाला. मस्तपैकी दर्शन करू. मंदिर परिसराच्या बाजूला आमचे रूम घेतले इकडं. चला, भेटूया पुढं. हे बघा मित्रांनो, देव आमच्या बिल्डिंगवरनं दिसतोय. पूर्ण मंदिराचा परिसर आहे ह्यो सर्व काय. हा बघा देव, यो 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 शनिदेव महाराज आहेत. आपण तिकडे जाऊन भेटूया. तर मित्रांनो, आम्ही नाश्ता केला अविनय आणि
या मिसळपाव खायला, मस्त एकदम भारी आहे.
मस्त होती ना?
एक नंबर मिसळपाव होती.
चला, एवढे संपले मित्रांनो. चला, भेटूया पुढं दर्शनाला. चला मित्रांनो, चाललो आम्ही दर्शनाला मस्त की. दोघं पण आहे आणखी. चला, जाऊया आतमध्ये. मंदिर पण इकडेच आहे. चला, भेटूया पुढं. मित्रांनो, मंदिराकडे जायचा मार्ग. चला जाऊया इथून. अंडरग्राऊंड आहे, खालने जायचं आता. भेटूया पुढं. मित्रांनो, महेंदर दोन शब्द बोलतोय. महेंदर, कसा वाटतंय मंदिरातलं फील?
मस्त वाटतं. सकाळ सकाळी एकदम थंडी वगैरे पडलेली.
हे बघा मामी, दर्शन कसं आला? झालं तुमचं दर्शन? काय?
दर्शन चांगलं झालं, गर्दी नाही.
तुम्हाला आरती भेटली ना?
आरती पण भेटली, आरती भेटली, बरं वाटलं.
मित्रांनो, हे सर्वजण आरतीला होते तिकडं आतमध्ये.
हो, मस्त.
ए, शेजारचा
आणि बाई आमची.
शेजारचा का रे? ए, शेजारचा का?
सेजल बघा.
ए, मी अकरा ये, शिकायचं.
आणि निर्विधी.
चला भेटू नंतर. तर मित्रांनो, आपण महेंद्रचे दोन शब्द ऐकणार होतो. महेंद्र दोन शब्द बोलणार आहे, बघूया आता. हा महेंद्र, बोला चला.
आता दर्शन वगैरे घ्यायला चाललो आम्ही आणि सकाळी आम्ही आंघोळ वगैरे केली मस्त आणि आता दर्शन घ्यायला चाललो आणि नाश्ता वगैरे पण झाला आमचा. बघूया आता दर्शनाला काय गर्दी वगैरे आहे काय काय.
चला.
दर्शन घ्यायला एवढं पब्लिक पण आता एवढं जास्त आहे ना, भरपूर लोक आहे इथे दर्शन घ्यायला. एकदम असं भारी वाटतंय ना, तुम्ही येऊन बघा.
चला, हे बघा अंडरग्राऊंड खालनी यो रोड आहे वरनं आणि खालनं. चला आता भेटू पुढं. आपण ओटे आणतो आणि नारळ इकडे टाकायला लावतात ते प्रसाद, म्हणजे आपण देवासाठी आणतो ते इकडे टाकायला लागतो बघा. हे बघा. चला पुढे भेटूया देवाजवळ. हे बघा मित्रांनो, तेल घेतो ते पण इकडे टाकतो आपण, देवाजवळ जातच नाही. चला पुढे भेटूया. मित्रांनो, दर्शन वगैरे झालंय सर्व काही लांबनच दर्शन आहे. जवळनं बघायला गेलं तर 500 रुपये भरायला लागतील काय महेंदर?
हो, बरोबर आहे. जवळला घ्यायचं असेल तर मग 500 रुपये पे करायला लागतील.
तवा जवळ
हा, तेव्हा जवळला भेटेल. आणि अजून एकदा आपल्याला दर्शन देतील ते लांबून.
तेल वगैरे.
पहिलं जवळ दिलं, अजून लांबून दिलं.
हे बघा मस्तपैकी शनिदेव महाराज. चला या भेटूया पुढे. मित्रांनो, आमच्या भावाचा बड्डे. भावा, ए भावा, बड्डे तुझा. ए वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. अरे हसतोय तो.
अरे
त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो तरी.
काय बर्थडे?
बड्डे आहे, तू काय म्हणणार?
मग तुमच्या मित्रांना पार्टी बिर्टी देणार आहे?
मस्त मोठ्या देवला झालाय शनिदेवलाच्या.
काच बीच घालून.
भावाचा बड्डे, ते पण हसतात मित्रांनो. चला मित्रांनो, निघालो आम्ही बाहेर. प्रसाद घेतले आपल्या घरच्यांसाठी शनिदेवाची. चला भेटूया बाहेर मस्तपैकी. ऊन पण खूप पडलाय. तिथूनच ते नवीन बनवलं बाहेर जायचा मार्ग. भेटूया मग बाहेर. चला मित्रांनो, आता शनिदेवाच्या इथून निघतो. शनी शिंगणापूरची मोहटा देवी इथून कमसे कम 70-80 किलोमीटर आहे. आता आमचा टेम्पो पण भरतोय. चला आपण त्या गाडी चालवणार आहे. चला भेटूया पुढं. तर मित्रांनो, आम्ही पोचलो मढीला, तिसगाव सिटीमध्ये. तर इथं लस्सी प्यायला थांबलोय. मस्त आविरा स्विगी आहेत आणि मी पण लस्सी घेतले. महेंद्र ज्यूस घेते, तिकडं बनवतोय तो.
चला तर भेटूया मित्रांनो आता पुढं. मावठा देवीला चाललोय, मावठा देवीला भेटू. तर मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहे फायनली. कमानीच्या आतमध्ये प्रवेश करतोय. गाडी पण मीच चालवतोय.
अलिफनाथ महाराज की जय.
महाराज की जय. चला भेटूया, भेटूया डायरेक्ट शॉपवरती.
जादेश.
मित्रांनो, आम्ही पोहोचलो फायनली मढीला आणि तुम्ही फेस ओळखत असेल. आम्ही इकडं जेवण बनवलेला इकडं आणि उतरतात सर्वजण.
नाही राहणार.
चपटे तर उतर.
नाही मला तर काय आमच्या कार मडी आली बोल.
चला आता मढी आली, चला उतरा.
हा, चला उतरा.
चला इथं रूम बघतो आवीचा. मित्रांनो, आम्ही मढीला पोहोचलेलो आणि रूम पण घेतले. आतमध्ये आवी आम्ही आराम करतात आणि इकडे आपले सर्वजण जेवण करतात. आहे असं आहे की संसार काढला इथून बाहेर, टेम्पो अख्खा खाली झालाय आणि इकडं सर्व जेवण करतात. मामी जेवण करते.
दरगेच तर रवीना उशीर पसारा पहिला आठव.
अय, निधी काय करतो निधी? हे बघा मित्रांनो, मस्त जेवण करतात.
मी काय बोलते बघ.
काय बोलता?
मी नाही बघ काय बोलते.
चला रवीनाने मस्त जेवण ठेवलेत. नंतर येऊया आपण बाहेर नंतर जेवायला. मित्रांनो, यो आमचा रूम आहे.
भाकरी केल्या तर मगाशी बोलूया.
खादर बकऱ्या खातो तू, जेवत भारी झालंय. कशा झालंय हे बघा, टोप घेऊन बसलं बुक्कड, एक नंबरची बुक्कड बेल केली. अजून आम्ही खाल्ले, झोपलेत.
हाय गाईज, जरा आराम करतोय मढीला जरा.
बाई नसते.
आता भेलबिल खाल्ली मस्त पैकी. आता आमचं जेवण होतं तेव्हा जेवण बिवण मस्त आपण पुन्हा आम्ही आराम करू. या तुम्ही पण जेवायला.
चला.
म्हणजे पोरगीच्या बरोबर झोपलोय.
पोरगी बघा नरते. ए रात पण नाही मित्रांनो ती. आणि आम्ही काय भुक्कड खातात अजून. तो आपते भुक्कड. तर मित्रांनो, जेवण घेतलं आम्ही मस्त आहे की. महेंदर पण जेवतो इकडं, अविनी पण घेतलं आता.
या माऊली जेवायला या. एकदम मस्तपैकी व्हेज जेवण आहे आपलं.
गरम गरम.
गरम गरम मस्त. काय बोलतात त्याला?
पालक.
पालक भात, पापड, लोणचं. या मस्त.
मस्त आहे की. आम्ही पण तिकडे जेवतात आहे आणि रात्रीचं पण जेवण बनवतात आहे. तर आता जेवतो, नंतर तुम्हाला भेटतो. चला मित्रांनो, संध्याकाळ झालेली आहे आणि आम्ही झोपून आत्ता उठलो. आता चाललो आम्ही आरतीला, कानिफनाथ महाराजच्या महाआरतीला. म्हणजे खूप मजा येते अशी बोलतात. चला आपण जाऊया आज, एक्सपिरियन्स घेऊ तिथूनचा.
चले.
चहा पिते तू? तू पितो भाई चहा?
आता चहा घेतोय आम्ही.
हो, मग पितो तो.
चला, इथे जेवण चालू आहे, रात्रीचं जेवण. आणि इथे चहा पिऊ आता आम्ही आणि वरती जाऊ. चला मित्रांनो, आम्ही झालो वरती मंदिरात आरतीला. आता आरती सुरू पण झाली, तुम्हाला आवाज येत असेल. महेंद्र स्वामी पण आहेत. चला भेटूया वरती आरतीला. इथं मंदिर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही आरती झालेली आहे फायनली. आणि मित्रांनो, एवढी डेंजर डेंजर अंगात येत आहे ना, ते सर्व आपण खाली बोलू. आता चालू दर्शनाला, सर्वजण जातात ते दर्शनाला. चला आपण पण जाऊया दर्शनाला, भेटूया देवाच्या दर्शनाला. चला चालू दर्शनाला, भेटूया दर्शनाला.
आपला आतमध्ये झालं ना डायरेक्ट, आपला आतमध्ये झालं ना माझं.
चला मित्रांनो, दर्शन वगैरे झालं मस्तपैकी. खूप छान असं दर्शन झालं आहे. गर्दी पण थोडीच होती. उद्या भरपूर राहणार आहे कारण की आमुष आहे. चला, बजरंग बली की जय. चला तर भेटू मित्रांनो, आपले फॅमिली मेंबर येतील तेव्हा आपण जाऊ खाली. चला मग भेटू नंतर आपण फॅमिली मेंबर आल्यानंतर. मित्रांनो, आता आम्ही चाललोय खाली जेवायला आणि आता मंदिरातनं निघालोय. महेंदर गेलं थोडं आतमधली शूट करायला दाखवला, कारण की त्या गुफेमध्ये मी जाऊ नाही शकतं. गेलो तो फसेल, ब्लॉग पण बंद होतील. चला आता जाऊया आपण खाली चाललोय. उद्या परत या सकाळी मंदिरात यायचं आहे कानिफनाथ महाराजच्या. चला भेटूया खाली. आणि मित्रांनो, उद्याचा ब्लॉग स्पेशल पण आहे.
विचार साहिल शेजरा कसा वाटला?
महेंदर, कसा वाटला आमच्या ब्लॉगमध्ये फर्स्ट टाइम आलाय तू?
साहिलच्या ब्लॉगमध्ये मला मस्त वाटतो एकदम आणि त्याचे ब्लॉग पण चांगले असतात. आम्ही तर रोज पाहतोय आणि तुम्ही पण पाहत राहा असेच. आणि साहिलच्या ब्लॉगला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
चला तर भेटूया आपण खाली. आता खाली चाललोय, इकडून खाली जायचा मार्ग आहे. भेटूया खाली मित्रांनो. चला आम्ही जेवून घेतो आता.
आता जेवून जाऊ आम्ही डबल
जेवायला मस्तपैकी. कुठली भाजी ही?
आणि मेथीची भाजी.
वाटाणा आणि मेथी, भात, मेथी, असा ताट आहे. हा, भाकऱ्या पण आहे. सर्वजण बसले, आजी पण बसले आमची जेवायला.
आजीला दाखव आमचे.
आजी, जेवण कसं आहे?
आजी, काय दोन शब्द.
जरा बसले वाटे टाकायला. चला आता जेवतो मुखडीन, नंतर भेटू. चला चला मित्रांनो, ब्लॉग मी इथे एंड करतो. उद्या स्पेशल आहे तर मस्त उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. तो आता लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये उद्याच्या दिवशी. Okay, bye bye.